नमस्कार. शहादा पोलिसांची मद्य तस्करांवर धडक कारवाई, तेहतीस लाखांचा अवैध विदेशी मद्यसाठा जप्त. आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास शहादा दोंडाईच्या रस्त्यावरती असलेल्या चेक नाक्यावरती शहादा पोलिसांनी मद्य तस्करांवर धडक कारवाई करत तेहतीस लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त केला आहे. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास शहादा दोंडाईच्या रस्त्यावरील पोलीस तपासणी नाक्यावर दोंडाईच्याकडून शहाद्याच्या दिशेने येत असलेला आयशर क्रमांक एम एच शून्य चार एल क्यू एकोणसाठ बासष्ट यास थांबवून तपासणी केली असता संशय बळावला. त्या आधारे शहादा पोलिसांनी संबंधित ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये अवैध मद्यसाठा आढळून आला. सुरुवातीला ट्रक चालक याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सदर आयशरमध्ये औषधीचे बॉक्स असून शहादा येथील श्री महालक्ष्मी मेडिकलवरती हे बॉक्स पोचवायचे असल्याचे त्याने सांगितले. परंतु पोलीस प्रशासनाला संशय आल्याने त्यांनी या बॉक्सची तपासणी केली असता यात जवळपास तेहतीस लाखांचा अवैध मद्यसाठा मिळून आला आहे. यात एकूण तेहतीस लाख साठ हजार रुपये किमतीचे रॉयल ब्ल्यू व्हिस्कीचे बॉक्स आढळून आले आहेत. तर दहा हजार रुपये किमतीचे मोबाईल तसेच दहा लाखांचा आयशर ट्रक असा एकूण त्रेचाळीस लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरील आयशर कंपनीचा ट्रक हा अहमदनगरहून शहाद्याच्या दिशेने निघाला होता. संविधान चौकातील तपासणी नाक्यावर कागदपत्रांची तपासणी केली असता सदर आयशर चालकाकडे औषधीची बिले असल्याचे लक्षात आले. परंतु शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांचा संशय बळावला. त्यांनी सदर वाहन पोलीस स्टेशन येथे नेऊन तपासणी केली असता हा अवैध मद्यसाठा आढळून आला आहे. या कारवाईत आयशर चालक अज्जू खान रशीद खान राहणार खरगोन व त्याचा साथीदार महफूज खान मोहम्मद खान राहणार उत्तर प्रदेश या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यश यांच्या आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ताजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक अभिजित आहिरे, पोलीस उपनिरीक्षक छगन चव्हाण, मुकेश राठोड, दिनकर चव्हाण, योगेश माळी, राकेश मोरे, सचिन कापडे, अनमोल राठोड, घनश्याम सूर्यवंशी, योगेश थोरात, S I Pradeep Rajput, Vikas Shirsat यांच्या पथकाने केली आहे. K ten news network, Shahada.